Hello friends, welcome to Infertility Solution. तर तुम्ही कसे आहात? मस्त मजेत असाल. तर जसं की तुम्ही व्हिडिओचं थंबनेल हे पाहिलंच आहे, तुम्हाला थोडीशी आयडिया आलीच असेल की आपण आज कुठल्या विषयावर बोलणार आहोत. तर हो, आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. हा विषय सहसा ज्या मराठी मुली आहेत किंवा ज्या ग्रामीण भागातील मुली आहेत त्यांना ह्या विषयावर एवढी आयडिया नसते की नेमके IVF म्हणजे काय, IVF pregnancy नेमकी कशी असते, काय होतं, ह्या सगळ्या गोष्टींबद्दल आपण आज या एकाच व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला जाऊन पटकन सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मनातील प्रश्न, कमेंट्स जे काय असतील ते तुम्ही मला खाली विचारू शकता. तर चला आपण आता व्हिडिओला सुरू करूयात. तर सगळ्यात अगोदर IVF. IVF म्हणजे काय? तर IVF म्हणजे in vitro fertilization. In vitro फर्टिलायझेशनचा अर्थ असा होतो की कुठंतरी जो गर्भ बनणार आहे तो शरीरात न बनता तो एका लॅबमध्ये बनला जातो किंवा बाहेर बनला जातो. तर हे IVF असतं. आणि या IVF प्रोसेसमध्ये बऱ्याच टेक्नॉलॉजीचा वापर केला जातो आणि ही खूप एक आधुनिक एक जी आहे तंत्रज्ञान वापरून केलेली गेलेली एक खूप मस्त अशी गोष्ट आहे, ज्या कपलला खूप दिवसापासून ट्राय करतायत पण त्यांना कन्सीव्ह होत नाही आहे, त्यांना बेबी होत नाही आहे, काय विषय आहे किंवा काय कारण आहे ते कळत नाही आहे, अशा कपलला, अशा जोडप्यांना हे IVF एक वरदान ठरलेलं आहे. तर आपण बघूयात की नेमकं IVFमध्ये होतं काय. तर कसं असतं की आपली जर नॉर्मल प्रेग्नन्सी आपण अगोदर बघूयात आणि मग त्याचं कम्पॅरिझन किंवा त्याची तुलना आपण IVFसोबत करूयात. तर नॉर्मल प्रेग्नन्सीमध्ये काय होतं की मासिक पाळी येते. पहिल्या दिवसापासून मासिक पाळीच्या जे फॉलिकल असतात किंवा छोटे छोटे जे अंडे असतात ते वाढायला लागतात आणि पाळीच्या मध्यांतरात, म्हणजे जर तुमची मासिक पाळीचं चक्र हे जर 28 दिवसाचं असेल तर पाळीच्या मध्यांतरात म्हणजे 14व्या दिवशी तुमचं ovulation होतं. ovulation होतं म्हणजे कुठंतरी तुमच्या अंडाशयातून स्त्रीबीज हे बाहेर येतं. अंडाशयातून स्त्रीबीज बाहेर आलं की तिथे त्या पिरियडला आपण ovulation म्हणतो. आणि हे ovulation चा पिरियड हा किंवा तो जे अंड असतं ते जीवित फक्त 12 ते 24 तासच असतं, ॲक्टिव्ह असतं आणि त्याच्यामध्येच ते पुढची प्रोसेस होणार असते. आणि त्या काळात 12 ते 24 तासामध्ये जर त्याला पुरुषाचा शुक्राणू भेटला तर त्यांचं मिलन होतं, फर्टिलायझेशन होतं आणि एक छोटासा गर्भ तयार होतो.
आणि हा गर्भ नंतर युटेरसमध्ये येतो आणि तिथे इम्प्लांट होतो. ही सगळी प्रोसेस नॉर्मल प्रेग्नन्सीमध्ये होते किंवा आपल्या शरीरात होते. पण जर आपण IVFबद्दल बोलायला गेलं तर इन विट्रो फर्टिलायझेशन म्हणजे शरीराबाहेर होणारी प्रोसेस, शरीराबाहेर होणारा गर्भ तयार, ते आपण IVF म्हणू शकतो. तर IVFमध्ये काय केलं जातं की तुम्हाला पाळीच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून इंजेक्शन सुरू केले जातात. हे इंजेक्शन 2 असतात, 3 असतात, तुमच्या गरजेनुसार किंवा तुमचा जो प्रॉब्लेम आहे त्याच्यानुसार ह्याचा डोस कमी जास्त असतो. तर दुसऱ्या दिवसापासून पाळीच्या हे इंजेक्शन सुरू केले जातात आणि ही इंजेक्शन जवळपास पाळीच्या 10व्या 11व्या दिवसापर्यंत लागतात. रोज 2 इंजेक्शन किंवा 3 इंजेक्शन डोसप्रमाणे असतात. ही इंजेक्शन काय करतात, हे इंजेक्शन म्हणजे एक हार्मोन असतं. ते हार्मोननी जिथं आपलं नॉर्मल स्त्रियांचं नॉर्मल प्रेग्नन्सीमध्ये एकच एग बनतं, तर ह्या IVF प्रोसेससाठी आपल्याला खूप सारी एग किंवा खूप सारी अंडी लागत असतात. आणि ह्या इंजेक्शनमुळं जिथं एकच अंड बनणार असतं तिथं खूप सारी बनतात. म्हणजे आपण ओव्हरीला स्टिम्युलेट करत असतो खूप सारी अंडी बनवण्यासाठी. आणि ही अंडी बनल्यानंतर एक 11व्या किंवा 12व्या दिवशी तुमचं म्हणजे अगोदर ह्याच्या अगोदरच तुमचं स्कॅन केलं जातं, तुमची सोनोग्राफी केली जाते 1-2 वेळा, तिथं तुमच्या फॉलिकलची ग्रोथ बघितली जाते. जर ती फॉलिकलची ग्रोथ 18 ते 20 mmच्या वर गेली आहे, मॅक्झिमम फॉलिकलची ग्रोथ जर ही 18 ते 20 mmच्या वर गेली आहे तर तुम्हाला डॉक्टर HCGचं इंजेक्शन देतात. म्हणजे ती अंडी पुढच्या एक 36 तासामध्ये ती बाहेर फुटून बाहेर येणार असतात, त्याच्यातली स्त्रीबीज. तर त्याच्या अगोदर तुम्हाला हे इंजेक्शन दिलं जातं आणि हे इंजेक्शन दिल्यानंतर तुमचं egg pickup ची प्रोसेस सुरू होते. हे इंजेक्शन दिल्यानंतर एक दिवस सोडून तुमची egg pickup किंवा egg retrieval म्हणतात त्याला. तर हे काय असतं, तर egg retrieval म्हणजे गर्भ बनवण्यासाठी जे अंडी लागतात ती स्त्रीच्या शरीरातून किंवा स्त्रीच्या ओव्हरीमधून काढायची. तर ही एक अंडर ॲनेस्थेसियाद्वारे ही प्रोसेस केली जाते आणि एक तुम्हाला ॲडमिट केलं जातं दवाखान्यामध्ये. एक सेम डे प्रोसेस आहे, म्हणजे तिथं राहायची वगैरे गरज नाही. एखादं सलाईन चढवलं जातं आणि तुम्हाला तिथून पिकअपची प्रोसेस सुरू होते. तर या egg pickup च्या प्रोसेसनंतर तुमची जी एग्ज आहेत किंवा स्त्रीबीज आहेत हे तुमच्या शरीरातून कलेक्ट केली जातात आणि ती लॅबमध्ये पाठवली जातात. आणि सेम टाईमला तुमच्या हजबंडचं किंवा तुमच्या पार्टनरचं जे स्पर्म सॅम्पल असतं, सिमेन सॅम्पल असतं, ते सुद्धा घेतलं जातं आणि ते लॅबमध्ये जाऊन ते फर्टिलायझेशन प्रोसेस सुरू होते. सेम असतं सगळं, फक्त जी प्रोसेस आपल्या शरीरात होत असते ती लॅबमध्ये होते. आणि मग ही फर्टिलायझेशन झाल्यानंतर, अंड्याचं आणि शुक्राणूचं मिलन झाल्यानंतर ते अंडर ऑब्झर्वेशन ठेवलं जातं लॅबमध्ये आणि मग ते बघतात की कुठला एम्ब्रियो, म्हणजे फर्टिलायझेशन प्रोसेस झाल्यानंतर जो जीव तयार होतो तिथं त्याला एम्ब्रियो म्हणतात. तर हा एम्ब्रियो किती दिवस वाढतो, तर मग 1, 2 काही एम्ब्रियो असे कमकुवत असतात, त्यांची ग्रोथ जास्त होत नाही. तर डे 5चा एम्ब्रियो असतो, म्हणजे जो एम्ब्रियो चांगला वाढत वाढत 5व्या दिवसापर्यंत त्याची ग्रोथ चांगली झाली आहे तो ते फ्रीज करतात आणि पुढच्या सायकलमध्ये तुमच्या किंवा तुमच्या जी ET असते आपली एंडोमेट्रियम थिकनेस हा चेक केला जातो पुढच्या मासिक पाळीमध्ये. आणि हा एंडोमेट्रियम थिकनेस जर चांगला असेल, 8 mmच्या वर पाहिजे एंडोमेट्रियम थिकनेस, हा जर चांगला भेटला तर तुमचं त्याच सायकलमध्ये ट्रान्सफर केलं जातं. ह्या प्रोसेसला embryo transfer म्हणतात. तर ही एम्ब्रियो ट्रान्सफरच्या प्रोसेससाठी सुद्धा तुम्हाला अगोदरपासून इंजेक्शन लागतात आणि जेव्हा तुमचा एंडोमेट्रियम थिकनेस हा चांगला येतो, 8 mmच्या वर येतो, अंदाजे पाळीच्या 20-21व्या दिवशी तुमचं ट्रान्सफर केलं जातं. हे व्हॅरी करतं, डिफरंट असतं प्रत्येक शरीरानुसार. तर तेव्हा हे ट्रान्सफर केल्यानंतर 5 डेजचा एम्ब्रियो गर्भाशयात सोडला जातो. तर ही गर्भाशयात सोडण्यासाठी ॲनेस्थेसिया देत नाहीत, भूल वगैरे देत नाहीत. छोटी प्रोसेस असते, 5 मिनटाची प्रोसेस असते आणि तुमचा गर्भ तुमच्या गर्भाशयात सोडला जातो. मग आता इथून गर्भ सोडल्यानंतर तुम्हाला 14 दिवसानंतर, ट्रान्सफर झाल्यानंतर 14 दिवसानंतर परत बोलवलं जातं हॉस्पिटलला आणि तिथे एक beta hcg test असते, म्हणजे ती ब्लड टेस्ट असते ज्याच्यामध्ये आपल्याला HCG hormone detect होतो आणि त्याची व्हॅल्यू ते चेक करतात. जर ती पॉझिटिव्ह असेल तर तुम्ही प्रेग्नंट आहात, जर नसेल तर परत ही सायकल रिपीट केली जाते. तर ही सगळी एक अंदाजे IVF process असते आणि सेमच गोष्टी असतात ज्या शरीरात होतात त्या फक्त बाहेर होतात आणि खूप सारे इंजेक्शन, खूप सारे हार्मोनचा डोस देऊन ही प्रक्रिया केली जाते.
आणि IVF म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानाकडून मिळालेलं हे एक वरदान आहे. अशा महिलांना ज्यांना मुलं होत नाहीत, त्यांचे प्रॉब्लेम नेमके काय ते कळत नाहीत, किंवा ज्यांना मेल इन्फर्टिलिटीचा इश्यू आहे त्यांच्यासाठी हे IVF एक वरदान ठरलेलं आहे. तर हीच होती आपल्या आजचा व्हिडिओचा विषय होता हा आज, की तुम्हाला IVFबद्दल थोडीशी माहिती मिळावी हा माझा एक हेतू होता. कारण बऱ्याच महिलांना IVF काय आहे, डॉक्टर तर रिकमेंड करतात की IVF करा म्हणून, पण आपल्याला आयडिया नसते नेमकं IVF म्हणजे काय, कसं होतं. तर हेच तुम्हाला तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा माझा हेतू होता. मी आशा करते तुम्हाला ही माहिती आवडली असेल. जर व्हिडिओ आवडला, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, खूप खूप शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा.